सोन्याचे दर घसरले आणि लगेचच उलटफेर. सराफा बाजारात एका दिवसासाठी मोठा बदल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमध्ये रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. सोन्याच्या दरात वाढ झाली आहे तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आजचा भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख पंचवीस हजार आठशे ऐंशी रुपये, तर बावीस कॅरेटसाठी दहा ग्राम सोन्याचा दर आहे एक लाख पंधरा हजार तीनशे नव्वद रुपये, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सत्तावन्न हजार सहाशे नव्वद रुपये. याशिवाय दहा ग्राम चांदीचा दर आहे एक हजार पाचशे सत्याहत्तर रुपये. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार तीनशे त्रेचाळीस रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठावन्न हजार सातशे चव्वेचाळीस रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार चारशे तीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार चारशे एक्केचाळीस रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार पाचशे अठ्ठावीस रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याण्णव हजार चारशे दहा रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार पाचशे एकोणचाळीस रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ब्याण्णव हजार तीनशे बारा रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख पंधरा हजार तीनशे नव्वद रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख सातशे चार रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख पंचवीस हजार आठशे ऐंशी रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख सत्तावन्न हजार सहाशे नव्वद रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याची शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेले जी एस टी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्याण्णव पॉईंट सहा टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.